स्वर्गीय अमृतराव तथा दादासाहेब राणे यांचा नववा पुण्यस्मरण दिन. नमस्कार, सुस्वागतम. श्रीदेवी पावणादेवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुएश्वर संचलित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय बापर्डे या प्रशालेमध्ये बुधवार दिनांक चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष स्वर्गीय अमृतराव तथा दादासाहेब राणे यांचा नववा स्मृतिदिन कार्यक्रम प्रशालेच्या सभागृहामध्ये संपन्न झाला. हा कार्यक्रम संस्था प्रशाला बापर्डे जुवेश्वर ग्रामविकास मंडळ मुंबई व सहयोग राणेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी संस्थेचे पदाधिकारी, मुंबई मंडळातील सदस्य, बापर्डे ग्रामस्थ, प्रशालेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीप प्रज्वलन करण्यात आले व स्वर्गीय दादांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून संस्थेचे ज्येष्ठ आधारस्तंभ माननीय श्री सुरबाजी गायकवाड सर यांनी यांची निवड करण्यात आली. संस्थेचे अध्यक्षपदासाठी सेक्रेटरी माननीय श्री संदीप नाईक धुरे सर यांनी सर्वानुमते अनुमोदन केले. श्री तांबे सर, प्रशालेचे सहाय्यक शिक्षक व सूत्रसंचालक यांनी उपस्थित सर्वांचे शब्दसुमनांनी सहर्ष स्वागत केले. त्यानंतर त्यांनी स्वर्गीय दादांचा अल्पपरिचय करून देताना त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा घेतला. प्रास्ताविक प्रशालेचे मा मुख्याध्यापक श्री गुरव सर यांनी केले. तसेच आदर्श शिक्षक पुरस्कार दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रशालेच्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार बहाल करण्यात आला.
कैलासवासी पद्मजा विजयसिंह राणे यांच्या स्मरणार्थ दिला जाणारा श्री ऋषिकेश विजयसिंह राणे यांच्याकडून दिला जाणारा सन दोन हजार तेवीस चोवीसचा पुरस्कार प्रशालेचे गणित विषय व क्रीडा शिक्षक माननीय श्री वाडेकर सर तसेच हिंदी व भूगोल विषय शिक्षिका श्रीमती गुरव मॅडम या दोघांना आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झाला. मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराची रक्कम आणि पुष्पगुच्छ देऊन दोघांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर विद्यार्थी मनोगतमध्ये प्रशालेतील इयत्ता आठवीच्या वर्गातील कुमारी सानवी हरी वेद्रुक व पियुषा नाईक धुरे या दोन्ही विद्यार्थिनींनी अतिशय चांगल्या प्रकारे स्वर्गीय दादांबद्दल आपले विचार व्यक्त केले. संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री सुहासराव राणे सर यांनी दोन्ही विद्यार्थिनीचे विशेष कौतुक केले. त्यानंतर विद्यार्थी बक्षीस वितरण समारंभ. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी शैक्षणिक वर्ष सन दोन हजार तेवीस चोवीस मधील बक्षिसे क्रमवार वितरित करण्यात आली. यामध्ये वासुदेव नाईक धुरे, बापर्डे धुरेवाडी, मुंबई, कैलासवासी शिवाजीराव महादेव नाईक धुरे यांच्या स्मरणार्थ श्री प्रसाद बाबूराव नाईक धुरे यांच्या वतीने आदर्श विद्यार्थी व विद्यार्थिनी पुरस्कार, तसेच श्री अरुण वासुदेव सावंत व सौ शुभांगी अरुण सावंत, मुंबई बोरिवली यां यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या पारितोषिकांचे वितरण करण्यात आले. कॅरम स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान. यावर्षी देवगड तालुकास्तरीय कॅरम स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी बापर्डे हायस्कूलमधून कुमार वेदांत नाईक धुरे आणि कुमार युवराज वेद्रुक हे दोन्ही विद्यार्थी सहभागी झाले होते. दोन्ही स्पर्धकांनी चांगल्या प्रकार खेळाचे प्रदर्शन केले. दोन्ही खेळाडूंची जिल्हास्तरीय कॅरम स्पर्धेसाठी निवड करण्यात आली. त्याबद्दल मान्यवरांच्या शुभ हस्ते दोन्ही विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला.
त्यानंतर मान्यवरांचे मनोगत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने काही मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. यामध्ये प्रतिष्ठित नागरिक माननीय श्री अनाजी शेठ नाईक धुरे सर, बापर्डे सरपंच व संस्थेचे उपाध्यक्ष माननीय श्री संजय लाड सर, संस्थेचे सेक्रेटरी माननीय श्री संदीप नाईक धुरे सर, संस्थेचे सहसेक्रेटरी माननीय श्री अजित राणे सर, संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बाबूराव राणे सर, संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री डॉक्टर सुहास रा राव राणे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुरबाजी गायकवाड सर वरील मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमासाठी इतर मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे दुसरे उपाध्यक्ष माननीय श्री सुशील तिर्लोटकर सर, संस्थेचे सहसेक्रेटरी माननीय श्री ज्येष्ठाराम वेद्रुक, माननीय श्री प्रकाश घाडी, माननीय श्री जयराम राणे, माननीय श्री रवींद्र राणे, माननीय श्री अमित येझरकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यामध्ये अध्यक्ष मनोगत मनोगतामध्ये कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे ज्येष्ठ कार्यकर्ते माननीय श्री सुरबाजी गायकवाड सर यांनी आपले अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना स्वर्गीय दादांसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. तसेच प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री तांबे सर यांनी उपस्थित सर्व मान्यवर, संस्था पदाधिकारी, स्वीकृत व निमंत्रित सदस्य, प्रतिष्ठित नागरिक, पालक, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, कर्मचारी वर्ग आणि विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त केले व स्वर्गीय दादांच्या स्मृतिदिनानिमित्त सहयोग चॅरिटेबल ट्रस्ट बापर्डे राणेवाडी यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन सफरचंद देण्यात आली. त्याचप्रमाणे शाला शालांत अंतर्गत विज्ञान प्रदर्शन. स्वर्गीय दादांच्या पुण्यस्मरण दिनाच्या औचित्याने प्रशालेतील विद्यार्थ्यांचे शालांतर्गत विज्ञान प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. यासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक व विज्ञान विषय शिक्षक माननीय श्री गुरव सर यांनी स्वतः विद्यार्थ्यांच्या मदतीने हे प्रदर्शन भरवले. त्यासाठी त्यांनी मार्गदर्शन केले. प्रदर्शन पाहण्यासाठी संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक माननीय श्री डॉक्टर सुहासराव राणे सर अध्यक्ष श्री बाबूराव राणे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुरबाजी गायकवाड सर आदी मान्यवर उपस्थित होते. धन्यवाद.
निलेश नाईकधुरे, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज आपल्या प्रशालेमध्ये आपल्या संस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष स्वर्गीय अमृतराव अमृतराव तथा दादासाहेब राणे यांचा नववा स्मृतिदिन आयोजित करण्यात आला आहे. त्या निमित्ताने आपण सर्वजण येथे उपस्थित आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी दादांबद्दल जी माहिती मिळवली ती आपणासमोर सांगणार आहे. उमलत्या फुलाप्रमाणे प्रसन्न व्यक्तिमत्वाची देणगी निसर्गानेच बहाल करावी लागते. असे प्रसन्न व्यक्तिमत्व लाभलेले, सदा हसतमुख असलेले आमचे दादा म्हणजे श्री अमृतराव राणे होय. जी माणसे नेहमी कार्यप्रवण असतात ती नेहमीच प्रसन्न असतात असे वाटते. देवगड तालुका म्हणजे कातळ, लालसर रंग, त्या लालसर कातळावर असलेले हे एक सुंदर फुल होय. एवढे बोलून मी माझे मनोगत संपविते. धन्यवाद.
धन्यवाद पियुषा.
नमस्कार. नमस्कार, मी कुमारी सानवी हरिवेदू, इयत्ता आठवीची विद्यार्थिनी. आज आपल्या प्रशालेमध्ये संस्थापिक संस्थापिक अध्यक्ष स्वर्गीय स्व स्वर्गीय अमृतराव तथा दादासाहेब राणे यांचा आठ नववा स्मृतिदिन नववा स्मृतिदिन साजरा करणार आहोत. आमच्या आमच्या पिढीने दादांना कधीच पाहिले नाही, पण मी जे पण आम्ही त्यांच्याबद्दल जे ऐकले व जे त्यांच्याबद्दल वाचले ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. स्नेह कसा वाढवावा याचे मानसशास्त्र दादांना चांगलेच अवगत होते. त्याचे उदाहरण म्हणजे सामान्य मनुष्याच्या सामान्य कामासंबंधी जरी दादांना पत्र गेले नाही पत्र गेले तरी त्यांचे उत्तर येणार, मग ते त्यांच्याविषयी आत्मीयता वाढत नसेल तरच नवल. दादा ते म्हणतात की मी आता एका पदावर आहे म्हणून कुणी माझी स्तुती करेल त्यापेक्षा मी सामान्य म्हणून जगेल, तेव्हाही माझी अपेक्षा आहे. याचा अर्थ असा की आपल्या कर्तव्याची जाणीव असलेला खरोखरच हा समाज कार्यकर्ता आहे. दादा या कातळात वाढलेले, मातीत खेळलेले, पाण्यात डुंबलेले, आम्रवृक्षाच्या संगतीत राहिलेले, त्यांना वृक्षप्रेम फार. पण पण माती म्हणजे माता, तिची सेवा केलीच पाहिजे तरच आपल्याला पोषण मिळेल, तरच आपल्याला पोषण मिळेल. दादा दादा हे जाणतात की त्या दादा हे जाणतात की त्यां त्यांनी दा दादा हे सांगतात की त्यांच्या त्यांचा देवगड आंबा प्रसिद्ध आपल्या लागवडीसाठी सर्व सोयी उपलब्ध करून देतात. त्यांची स्वतःची एक तयार केलेली बापर्डे येथे बाग आहे. मातीमधून वेळ मिळेल तेव्हा दादा लोक दादा गावोगाव भटकतात व लोकांच्या गरजा, समस्या समजावून घेणे हा त्यांचा आवडता कार्यक्रम. धन्यवाद.
नववा स्मृती दिन आहे आणि या स्मृती दिनात आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे स्वागत. दादांच्या स्मृती दिनाविषयी सर गुरव सर आणि तांबे सर यांनी बरंच काही सांगितलं. परत परत आपणच दरवर्षी तेच तेच सांगणं, परंतु दादांना अभिप्रेत असलेलं काम आपण करावं, कारण की आम्ही बघतोय इथे आम्ही काम करतो या संस्थेवरती काही ठराविक एक चार पाच पदाधिकारी, कारण त्याचा सगळा सर्व मनस्ताप अध्यक्ष आमचे बाबूराव राणे, बाबूराव राणे आहेत. आम्ही तिघ जण त्यांना साथ करतोय, बाकी कोणी या ठिकाणी साधं फेकून सुद्धा बघत नाही. आणि आमचे मार्गदर्शक शिवाजी राणे. मला असं वाटतं की दादा राणे हे एक नाव मोठं होतं. दादा राणे आणि सुहास राणे सारखे कार्यकर्ते किंवा नेते ते निर्माण व्हावे या गावामध्ये, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि आपण सर्वांनी त्याला साथ करावी. फक्त काय असतं, थोडंफार स्मृती दिन आहे, त्याच्यामुळे काही वेळा म्हणजे कटू बोलणं चुकीचं आहे. आज आता माझी इथे गाडी मला मूर्त्या आणायला मी अध्यक्षांना बोललो की आता माझ्या लक्षात नाही, चार सप्टेंबर आणि मी आमच्या माझ्या गणपतीच्या मूर्त्या आणायच्या आहेत, तिथे टेम्पो आहे उभा, परंतु मला ते मनाला दुसरं नाही की बाबा आपण हा कार्यक्रम स्मृती दिन सोडून आपण तिकडे जावं आणि आपण मी उपस्थिती इथे असणार नाही, म्हणून मी एक पाच दहा मिनिटं वेळात वेळ काढून इथे आलो. अध्यक्षांना आणि सर्वजण आपण इथे उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार आणि दादांना स्मृतिदिनाच्या स्मृतिदिनात विनम्र अभिवादन. धन्यवाद.
उपस्थित रंगमंचावरील सर्व मान्यवर आणि आपण सगळे विद्यार्थी मित्र, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आज या ठिकाणी अतिशय आनंदाचा दिवस म्हणजे आज आमच्या संस्थापक अध्यक्ष दादांचा नववा स्मृती दिन, नववा पुण्यस्मरण दिन. तर या आठवणी आज नऊ वर्ष आपण का जपतो आणि का येतात, तर त्या माणसांचं कर्तव्य तेवढं होतं, कार्यप्रणाली तेवढी होती, म्हणून आज आपण जवळजवळ नऊ वर्ष हा न चुकता कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतो.
तर दरवर्षी आपण तेच तेच बोलतो, दादांचं कार्य महान होतं. फक्त दादांकडून घेण्यासारखे गुण आपण आत्मसात कराल. दादांची दूरदृष्टीपणा, दादांची कार्यप्रणाली, एक धुरंधर नेता कसा असावा हे दादांकडून शिकण्यासारखं होतं. आपण ते शिकावं, आपण आत्मसात करावं, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि जाता जाता दादांच्या दादांना आदरांजली म्हणून दोन वाक्य या ठिकाणी सादर करतोय. मूर्तीला कीर्तिमान आहे ज्यांची ख्याती, बापर्डे विकासाचं स्वप्न घेतलं हाती, माणूस कोकणातला अभिमान आम्हाला, ज्याने केले या गावाचे गावाचे सोने, या बापर्डे गावचे भाग्य विधाते एकमेव दादासाहेब राणे. धन्यवाद.
सर्व मान्यवर, आपण सर्व विद्यार्थी आणि गावातील ग्रामस्थ, आज आपण संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय अमृतराव तथा दादासाहेब राणे यांचा नववा स्मृतिदिन साजरा करण्यासाठी या ठिकाणी जमलो आहोत. तर मगाशी गुरव सर, तांबे सर यांनी दादांविषयी जी काही दादांनी कार्य केली होती, म्हणजे आमदार काळात असताना किंवा जिल्हा परिषदमध्ये, पंचायत समितीमध्ये आणि गावात, ती सर्व आपल्यासमोर मांडली. परंतु या अगोदर अजितरावांनी जे भाषण केलं ते खरोखर तंतोतंत आहे. कारण दादाकडे एक असा गुण होता की त्यावेळी लोक पण, गावातली लोक पण मदत करायची, पण कारण आता इथे या ठिकाणी ज्येष्ठराम बेंद्रू, प्रकाश बुवा या हा हा शाळेचा आहे, आपण ज्या इमारतीत उभे आहोत त्या शाळेचा पूर्ण सुहास काका चौतरा श्रमदानातून झाला, म्हणजे गावातल्या लोकांनी मदत करून त्यावेळी केलेला होता. ते चित्र आता नाही आहे, कारण सुहासरावांच्या मार्गदर्शनाखाली खालती आम्ही एक मोठी इमारत बांधतो. एका रुपयाची गावातल्या लोकांनी मदत केली नाही, म्हणजे श्रमदानांना पैसे दिले लोकांनी, पण पैशापेक्षा गावातला ग्रामस्थ त्या ठिकाणी येणं महत्वाचं होतं. आणि जर का जसा दादा राणा दादासाहेब राणा राणे यांना ही इमारत बांधताना लोकांचा सहभाग मिळाला, तसा ती इमारत बांधताना जर का सहभाग मिळाला असता तर ज्यांनी ते काम हाती घेतलं आहे ते आमचे प्रमुख मार्गदर्शक सुहास रावणे यांचं अजून हे वाटलं असतं, म्हणजे त्यांना अजून स्फूर्ती मिळाली असती की गावासाठी आपण काहीतरी करतोय. कारण असं वाटतं की फक्त हे बाबूराव राणे आणि मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून माझ्या फायद्यासाठी असं लोकांना वाटतं की हे काम आम्ही करतो, अजितराव, संदीप राणे आणि कधीतरी जयराम शेठ राणे त्या ठिकाणी बघायला येणार आम्हाला, परंतु एकही माणूस त्या ठिकाणी बाबा काय चाललंय की मला वाटतं गावातल्या कित्येक लोकांना किती खोल्या आहेत तेही माहित नसेल. आणि ज्यावेळी दादा राण्यांची आपण स्मृतिदिन साजरा करतो तर त्याला मला वाटतं गावातल्या लोकांनी निदान गावातल्या त्या परिसरात काय चाललंय एवढी जरी कल्पना घेतली किंवा माहिती घेतली तरी त्या दादांच्या स्मृतीला आपण अभिवादन केल्यासारखं होईल. केवळ दादांच्या भाषणं ठोकून दादांची जी काय आपण हे केले ते करून उपयोगाचं नाही, कारण त्या अहवालात काय चाललंय, कसं होत आहे, केवळ आम्ही तिघे जण असतो. मी तर स्पष्ट म्हणेन, बाबारावांच्या बरोबर अजित संदीप नाईक धुरे, अजित राणे आणि संजय लाड हे तिघे असल्यामुळे काही काही लोक जण त्यापासून लांब आहेत. पण तुम्ही पण या प्रवाहात, कारण दादांबरोबर आम्ही कामं केलेली आहोत. दादा राणेंना जर का दादा राणे दादासाहेब राणेंनी जर का आमच्यावर विश्वास ठेवला असेल आणि त्या विश्वासाप्रमाणे डॉक्टर सुहासराव राणे जर का आमच्यावर विश्वास ठेवत असतील तर त्यात तुम्ही देखील काही असेल, आमचं चुकत असेल तर स्पष्ट सांगा. एवढं बोलून मी पोटतिडकीने बोलतोय, कारण अजितरावांनी तो विषय काढला, कारण आमची डेअरिंग अजितरावांनी काढल्यानंतर झाली, तर आम्ही डायरेक्ट बोलू शकत नाही. धन्यवाद. काही बरोबर बोलत असेल तर माफ करावं.
गणपती बाप्पा मोरया. शुभम भवतु. देवी पावणाई. हायस्कूलचे चेअरमन बाबासाहेब राणे, प्रथम नागरिक गावचो कारभारी सरपंच संजय लाड, हायस्कूलचे खांद्यावर यांनी सतत धुरा घेतली आहे ते सुहासजी राणे, सचिव संजयजी नाईक धुरे, या मंडळाचे अध्यक्ष सुधीर नाईक धुरे हजर नाही आहे मुंबईला येऊन सुद्धा, यश यशलोकचे राजू नाईक हे सुद्धा आलेले नाही. हायस्कूलचे हायस्कूलचे हेडमास्टर श्री गुरव साहेब आणि समोर बसलेले माझे सगळे दोस्त मंडळी, सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार. स्वर्गीय दादांचा नववा स्मृतिदिन आहे. अशी एक म्हण आहे, असेन मी नसेन मी, असेन मी नसेन मी, कर्तृत्व आणून दिसेन मी. दादांची आधी केले मग सांगितले. स्वर्गीय दादा राणे यांच्या प्रेरणेतून हायस्कूलचा जन्म झाला. सौभाग्यवती सुधामूर्ती सारख्या थोर विभूती यांचे पाय या गावाला व हायस्कूलला लागले, हे गावचे भाग्य समजायला पाहिजे. तसेच जसलोकमधील काही प्रख्यात डॉक्टर मंडळी येऊन गेलेले आहेत, त्यांच्याकडून पैशाचे पाठबळ नेहमीच होत असते. दादाचे कार्य हायस्कूल देवळे हे काम करताना चिकाटीने मन लावून करत असत. तुमकी लावून काम करण्याची त्यांना त्यांचा पिंड नव्हता. आज लोक देवळे हायस्कूल बघून बोलताना आठवण काढताना आठवण काढत असतात. स्वतः स्वर्गीय दादा हे मला वडील भावाप्रमाणे होते. त्यांच्या सानिध्यात माझी बरेच वर्षे गेलेली. त्यांची आठवण होत नाही असा दिवस जात नाही. ते शब्दाचे पक्के, शब्दावर विश्वास असलेले म्हणून त्यांची ख्याती होती.
खोटे बोल बोलण्याची त्यांची बोलणाऱ्यांची त्यांनी कधी गय केली नाही. हायस्कूल बांधले त्यावेळी दादांचे दादांची खूप कलमे मोडली होती, पण त्या काळात त्या गृहस्थांनी कलमांकडे ढुंकूनही बघितलं नाही. आंबा हा पोटापाण्याचा वर्षा उपज वर्षा उपजीविकेचे साधन असताना सुद्धा पण त्यांनी त्याची कदर केली नाही. उद्देश हा होता, गावातील गरिबांची मुले गावातच राहून गावच्या शाळेमध्ये शिकावी, किंबहुना त्यातून सुद्धा एखादा नाईक पै मोतू गंडवतेसारखा विभूती निर्माण होऊ शकतो. दादा हे कसे दिसले, कसे वाटले, कसे जगले, त्याचा यानिमित्त एक वाचलेवाईक नमुना सांगतो. ते आमदार असताना त्यांनी एक कंपनीशी महत्त्वाचे काम केले होते. काम झाल्यावर बरेच दिवसांनी त्यांना फोनवरून फोन फोन करून निरोप आला, दादा आमचे अमूल्य व महत्त्वाचे काम झालेले आहे, आम्ही तुम्हाला काय वस्तू घेऊन येत आहोत, आम्हाला काही वस्तू घेऊन येत आहोत. दादांनी त्यांना त्या क्षणी फोनवरून, मला वस्तू वगैरे काही नको आहे, माझ्या घरात खूप वस्तू आहेत, ठेवायला घरात जागासुद्धा नाही, त्याऐवजी दोन गरीब मुलांना नोकरीचा प्रस्ताव घेऊन या. केवढी कणव, किती तळमळ होती याची साक्षी येते. हिंमत करतो, त्याच्या पाठीशी सदैव परमेश्वर असतो. वेळ बराच झालेला आहे, मी आता जरा रजा घेतो.